कोण आले माहित आहे तुम्हाला?
कोणच नाही. अबे मारू नको, मारू नको भाई, मारू नको.
भाऊ आलाय, भाऊ, सगळ्यांचा भाऊ सौरभ दादा. चला लवकर
येते येते, थांब थोडा.
चला ना. युट्यूब लय वेळ लावतोय ना पोरं आणायला.
कस काय वेळ लागतोय? युट्यूबचा अल्गोरिदम चेंज करायला पाहिजे.
असा येतो जरा, पोरांना दिसू दे,
अरे आहे ना, दिसतो ना मी.
पोरांना दिसू दे. अरे कुठे गेली पोरं आपली?
पोरं गेले कुठं तरी.
हा टायमिंग नाही लाईव्हचा माझा, जात नाही.
अरे जेवणाचा टाइम आहे दादा, थोडस विचार केला पाहिजे आपण. तू जेवणाच्या टायमिंग मध्ये जर पोरांना लाईव्ह दाखवत असेल तर कसं व्हायचं?
किती वाजले? आठ वाजले.
बघ ना बरं.
आठ is not जेवणाचा टायमिंग.
मग ऑब्विसली आठ ते नऊ असं, आठ ते नऊच्या दरम्यानच जेवण असतात ना सगळ्यांचे.
वाट बघू आपण.
बघू, ट्राय करू. ए, तू पाऊस सांग थोडं.
आला आला प्रणव आला, प्रणव आला. प्रणव शेअर कर पोरांना लवकर. बघ सौरभ आला.
<laughs>
सगळं सांगायचं आपल्याला, पोरच नाही, पोरच गायब झाले.
पोरं पोरं येतील येतील येतील
कधी पोरांना दहा टायमिंग सांगितलं लाईव्हचा, त्यामुळं
येतील.
लवकर लवकर पब्लिक.
दहाचा आज आज दहाचा सांगितलंस का तू?
उद्या सकाळी जायचा रे लाईव्ह माझा जावाचा.
उद्या सकाळचं सांगितलं, मग आज काय? ओके, तुझा तुझा तुझ्या जेवाच लाईव्ह आहे का आता?
अच्छा श्रावण आहे का? अरे कुठं, अहो कुठून कुठे गेली पोरं?
<laughs>
युट्यूब प्रिपरेशन कशी केली आहे सांग रे बाबा, प्रिपरेशन कशी केली?
प्रिपरेशन
हा लाईक करा सगळेजण पोरांनो, पोरं घ्या, घेऊया.
प्रिपरेशन तर स्टार्टिंगला तर केलीच नव्हती काही, काहीच केलं नव्हतं.
काहीच येत नव्हतं बोला, काहीच येत नव्हतं, खरंच आहे. उद्या सांगणार आहे मी,
इथं पुण्यामध्ये आल्यानंतर थोडासा काटा आला आपला.
उद्या सांगायचं. आता मी लाईव्हला आलोय, पोरं गायब आहेत, I don't know काय टायमिंग मॅच नाही होत, माइंड मी तो इश्यू असेल. कोण कोण आलंय पोरांनो? आवाज येतोय का आमचा? आवाज येतोय ना आमचा? आवाज जातोय का आपला?
येत जात ना.
नाहीतर आवाजच बंद म्हणजे विषय इथलं इथलंच व्हायचं काम आहे.
तुझ्या माईकची चार्जिंग तर नाही ना वाटत.
अरे पण युट्यूब का पाठवणार रिकमेंडेशन, मला हे कळलं.
येतील येतील.
दोन मिनिटं सफिशियंट आहेत भाऊ, दोन मिनिटं झाले पाहिजे.
अरे गेले असतील, गेले असतील, काम असेल.
पोरांनो पोरांनो कमेंट करा. हॅलो महाराष्ट्रीयन लग्न, हॅलो. कोणत्या येतोय ना आवाज?
महाराष्ट्रीयन
हा येतोय, आवाज येतोय. लाईक करा सगळे स्ट्रीमला, लाईक करा, फास्ट डबल टॅप करा. कोणत्या कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग केली भाई? इंजिनिअरिंग इथंच केली, रामकृष्ण हरी साक्षी. येतोय ना आवाज? हा. याने इंजिनिअरिंग कुठे केली माहिती आहे का? इथंच केली आमच्या उस्मानाबादमध्ये, धाराशिव. जय श्रीराम.
ते
अरे पब्लिक आपलं बावीस सतरा हजार पब्लिक कुठे आहे? घरी सतरा हजार पब्लिक.
ते आ- आज तू बोललास ना की बाई उद्या सकाळच्याला येणार आहोत आपण लोक, तर ते लोक कशाला आता येतील? उद्याच्या सकाळच्याला येतील येतील ना.
असं आहे का? माझं बीसीए झालं आहे पंचवीस दोन हजार तेव्हाचा कोर्स केला. ओके, ठीक आहे.
जेव्हा कोर्स केला.
सगळेजण पोरांनो डबल टॅप करा स्क्रीनवरती. पोरं येतील लाईव्हला, प्रत्येकाचे क्वेश्चन विचारतील. काय राव, जेवण करताय? नाही नाही नाही, आम्ही थोडं बाहेर आलतो. जॉब भेटत नाही. भेटेल ना यार, भेटेल. ह्याला भेटलाय, हे ह्याला भेटलाय. सतरा लाख पॅकेज, सतरा लाख.
रे डिस्क्लोज करू नको रे, चल बस.
चला चला सगळेजण. तेरणाला होता काय कॉलेजला?
नाही नाही.
कुठे होता, कुठे होता सांग पोरांना, कुठं होता कॉलेजला?
Bill Gates Institute of Computer Science and Engineering.
Publicity झाली, ऍडमिशन वाढले आता.
तिथे होतो, पण एक्सपेक्टेशन सारखं नाही भेटलं तिथं काही.
मी इंजिनिअरिंग फायनल इयरला आहे. ओके. पोरांविषयी कसं असतंय, कॉलेज वगैरे मॅटर करतं बरं का प्लेसमेंटमध्ये. पण जर तुम्ही थ्री टायर कॉलेजमधून असाल, काही मॅटर करत नाही, तुमचे स्किल मॅटर करतं. Okay, take the skill, take the knowledge and grow up, grow up, grow up. How switch mechanical to I T field? Mechanical to I T field मध्ये स्विच कसं व्हायचं, सौरभ दादा गाईड करेल.
ऍक्च्युली मेकॅनिकल फील्ड वाले पण आहेत माझ्यासोबत जे काम करतात, ते सुद्धा चांगलं, टोटली मोर दॅन माझ्यापेक्षाही जास्त पॅकेज आहे त्यांना. ऑलमोस्ट ट्वेंटी प्लस पॅकेज वाले मुलं आहेत जे मेकॅनिकल बॅकग्राऊंडचे आहेत. पण त्यांचं त्यांचं आता तू बघितलं ना, वाटतच नाही की तो मुलगा असा की मेकॅनिकलच्या बॅकग्राऊंड वरून आलाय तो मुलगा, वाटतच नाही.
बापरे, अरे कुठे गेला भाऊ राहुल?
असं वाटतं की तू M I T, I I T अशा कॉलेज पासून तो आलाय असं वाटतं.
मेकॅनिकल मधून वीस लाखाचं पॅकेज,
वीसच्या पुढे आहे रे.
झोप लागायचं काम आहे.
ज्याला ज्याला मी ज्याला मी रिपोर्ट करतोय, म्हणजे जो माझा मॅनेजर आहे तो मेकॅनिकल आहे.
लय लय बेकार कॉलेज आहे म्हणून.
विचारा करा, मेकॅनिकल बॅकग्राऊंड आहे तो.
पोरानो, सगळ्यांनी लाईक करा पटपट पटपट. हे तुमचं बोट डबल टॅप डबल टॅप स्क्रीनवर करा, लाईक होऊन जाते. सौरभ दादासाठी यार गायडन्स करणारा माणूस आलाय.
येतील येतील.
कोर जावा आणि ऍडव्हान्स जावा इन डिफरंट. हो, खूप मोठा डिफरन्स आहे.
खूप खूप खूप.
सर, माझं बीसीए झालं आहे पण माझ्याकडे स्किल्स नाही आहे.
ऍडव्हान्स.
मी पायथन युजिंग डीएसए केलं, जॉब मिळेल का? मिळेल.
काय झालं?
चला, प्रत्येक जण लाईक करा, शेअर करा लाईव्ह स्ट्रीमला. दादा is here. Name काय आहे? सौरभ. नाव सांग दादा तुझं.
सौरभ कदम. ठीक आहे.
भाई, इंग्लिशचे लय वांदे होते पोराचे. इंग्लिश वरती मात करून I T job मिळवला भावांना, I T job मिळवलाय. आणि पॅकेज जर बोलाल, पॅकेज जर बोलाल,
इंग्लिश हे फक्त तुमच्यासाठी गेट एंट्री पास आहे बघा, दुसरं काहीच नाही. त्याचा यूज पण होत नाही मध्ये गेल्यानंतर.
ऐका ऐका, थ्री इयर्स एक्सपिरियन्स वाला तर काय काम असतं जावा डेव्हलपर, सांग रे बाबा.
हा, एक मेन गोष्ट आहे, ऍटलिस्ट थ्री इयर्स ऑफ जर जावामध्ये तुम्हाला थ्री इयर्सचा एक्सपिरियन्स आहे तर ऍटलिस्ट तुमच्या हाताखाली एक ते दोन तर डेव्हलपर आहे जे ज्युनियर असतात. त्यांना मेन गोष्ट त्यांना गाईड करणं ही तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. त्यातून एकाचा जरी परफॉर्मन्स लॅक झाला तर तो पूर्ण आणि पूर्ण पार्टनर तुमच्यावरती आहे.
बरं.
हा, कारण सिनियरच असतो जो ज्युनियरच्या ज्युनियरला गाईड करणार आणि त्याच्याकडून तो काम करून घेणार. हा, सगळ्यांना टास्क हे अलोकेट केले जातात, पण ते टास्क कम्प्लिटली होणं हे उपयोगाचं आहे. टाइमली टाइमला होत नाही, मग ॲक्सलेशन जातात. ॲक्सलेशन गेले की बॅड परफॉर्मन्स रिव्ह्यू जातो आणि बॅड परफॉर्मन्स रिव्ह्यू मुळे काय काय केस तुम्ही ऐकले असेल ऑलरेडी, आदिनाथनं पण डिस्क्लोज केले होते की अं, काय काय जणांना वाटतं की वन इयर पुस्तक सर मला ठेवलं आणि अचानक माझं टर्मिनेशन झालं, सर माझं असं झालं तसं झालं. कारण त्यांना त्यांचं टर्मिशन टर्मिनेशन होण्याचं कारण ते स्वतः असतात, दुसरे नसतात, कंपनी नसते.
पोरांनो, छप्पन जण बघताय यार, मराठी पोरगा एवढं गाईड करतो यार. तुमचं कर्तव्य बनतं की स्क्रीनवर डबल टॅप करून लाईक करणं बनतं की नाही? करा यार. दादा मला रेफर कर, I am fresher. Kajal, give the response sir.
फ्रेशरला Fresh एक तर मेन गोष्ट, फ्रेशर असेल तर ऑलवेज welcome. तुम्हाला ॲप्टिट्यूड नुसार जावं लागेल आणि जर तुम्ही एक्सपिरियन्स वाले असाल तर मे बी ॲप्टिट्यूड स्किप होईल, पण तुम्हाला इंटरव्ह्यू हे तीन राऊंड मध्ये द्यावंच लागणार.
कोण कोणते?
पहिला जो असेल तो थेरॉटिकल होईल, विथ त्यामध्ये पण एक ॲज अ बेसिक बेसिक एक कोडिंगचा राहील बेसिक, जसं की सॉर्टिंग होईल, बबल सॉर्ट होईल किंवा for example as a query writing होईल.
ओके, जाऊ दे, जाऊ दे, हा.
नाही दुसरा जो असेल अं, दुसरा जो असेल तो प्रॉपरली असेल. त्यामध्ये तुम्हाला एकही क्वेश्चन थेरॉटिकल विचारला जात नाही. तुम्हाला फक्त आणि फक्त तुम्हाला क्वेश्चन दिला जातो स्क्रीनवरती किंवा तुम्हाला कमेंट केला जातो. त्या कमेंट केलेल्या क्वेश्चनला तुम्हाला प्रॉपरली रीड करायचंय आणि पुढे कोडिंग करायचं
पोरांनो बघा, विषय कसा आहे, आपला जो भाऊ आहे ना एन एस सी मध्ये कामाला आहे, नॅशनल स्टॉक एक्सचेंज या कंपनीमध्ये, खूप मोठी कंपनी आहे. त्याचा तिथं इंटरव्ह्यू झाला कसा, तिथला एक्सपिरियन्स कसा होता, हे आपण त्याच्याकडून जाणून तर घेणारच आहोत. खूप साऱ्या गोष्टी जाणून घ्यायच्यात. उद्या सकाळी दहा वाजता भावासोबत आपला पॉडकास्ट येतोय. एकदम सोप्या भाषेमध्ये आणि सिंपल पद्धतीने पॉडकास्ट येणार आहे. असं काय नाही लय कॅमेरा लाईटिंग वगैरे नाही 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 नाही, मोबाईल, नॉर्मल मोबाईल, फक्त ऐकायला जे भेटणार आहे तुम्हाला भाई, तुमची लाईफ बनवणार असणार आहे. त्यामुळे प्रत्येक जणांनी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचंय, लाईक करायचंय आणि यावंच लागतंय कुठं Aadiandjava two point zero channel वरती.
आहे.
प्रत्येकाला विनंती आहे, उद्या सकाळी दहा वाजता व्हिडिओ येणार आहे म्हणजे आहे. कसं तुम्ही म्हणाल तसं. लाईक करा पोरांनो सगळेजण. हे बोट डबल टॅप दाबा.
कुठून शिकला रे हे सगळं?
मेंटेन नाही करता येत आहे, जावा येतं पण इंटरेस्ट नाही येत आहे कोडिंगमध्ये. पिन बाय जीवाला इंटरेस्ट आणला पाहिजे भाऊ. इंटरेस्ट कुठंच नसतो, कुठंच नसतो. इंटरेस्ट आणावा लागतो आपल्याला, वाढवा लागतो. मला सांग, चॅटिंग करताना इंटरेस्ट असतो का?
पुण्याला यायचं पण इंटरेस्ट नव्हता आपल्याला,
नसतो. जशी चॅटिंग वाढल वाढल वाढल, कसा इंटरेस्ट वाढतो?
वाढत जातो.
वाढतो. सेम तसं आहे भाऊ. डोपामिन जसा जसा तुझा तिथं रिलीज होतोय ना, इकडे रिलीज झाला पाहिजे, अभ्यासामध्ये रिलीज झाला पाहिजे. येते लक्षात? हॉटेल भाग्यश्री, इंटर्नशिप साठी कसे ट्राय करू? सौरभ will guide.
Internship साठी ना मेन गोष्ट, तुम्ही एक काम करा, ज्या कंपनीमध्ये एक एक फोकस ठेवा की कोणत्या कंपनीमध्ये तुम्हाला इंटर्नशिप करायची आहे. हा, मला फक्त इंटर्नशिप करायची आहे ह्या गोलवरती राहिलं तर इंटर्नशिप भेटणं इम्पॉसिबल आहे. तुम्हाला फोकस ठेवा की भाई मला मायक्रोसॉफ्ट मध्ये करायचं आहे, मला एखाद्या कॅपजेमिनाय मध्ये करायचं आहे किंवा मला विप्रो मध्ये करायचं, टीसीएस मध्ये करायचं, एक्सेट्रा एक्सेट्रा. पण फोकस ठेवा की मला ह्याच कंपनीमध्ये इंटर्नशिप करायची आहे.
कशी भेटेल?
कशी भेटेल, ही कशी भेटेल ही मेन गोष्ट कंपनीवर डिपेंड आहे. फॉर एक्झाम्पल, आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला जर टीसीएस मध्ये इंटर्नशिप करायची आहे, हा कोणाच्या ना कोणाच्या ओळखीमध्ये किंवा कोणाच्या रेफरन्स मध्ये किंवा लिंक्डइन मध्ये ऑलरेडी टीसीएस चे एम्प्लॉईज असतात. लिंक्डइनला खूप सारे टीसीएस एम्प्लॉई असतात, पडलेले असतात खूप सारे. बेरोजगार खूप आहेत आणि रोजगारवाले पण खूप आहेत. मग त्याच्यामधून त्यांची भाऊ बहीण कोण ना कोण टीसीएस मध्ये जे असेल त्यांना पकडा, त्यांना पकडा, त्यांना विचारा की तुमच्याकडे प्रोजेक्ट कसले कसले आलेले आहेत, प्रोजेक्ट नुसार तुम्हाला इंटर्नशिप मिळाली जाते. फॉर एक्झाम्पल, आता एम्प्लॉई हायर होताना काय होतं, एका प्रोजेक्टसाठी सपोज फाईव्ह एम्प्लॉई हायर झाले, फाईव्ह एम्प्लॉई हायर झाल्यानंतर तरी पण वर्क म्हणजे वर्क बॅलन्स होईना गेलाय त्यांना, किंवा जास्त एकापेक्षा जास्त जर काम पेंडिंग राहत असेल तर त्यांना इंटर्नशिप वाला हायर करावाच लागतो. त्या- ते- त्यातून तुम्हाला खूप सारी हेल्प होईल, कारण तुम्ही लिंक्डइन वरून कनेक्ट करा कुठल्या एम्प्लॉयला आणि त्याला बोला की तुमच्या प्रोजेक्टमध्ये काही आहे का जी तुम्हाला ओव्हरलोड होते, किंवा फॉर एक्झाम्पल की कुठली मेन पॉवर कमी पडते तर मला रेफर करा, at least as a intern मी काम करायला तयार आहे. आणि हा, पैशाविषयी बोलायचं नाही पहिल्यांदा, ते ऑटोमॅटिकली पुन्हा तुमच्याविषयी जर तुम तुमचं बोलणं आणि तुमचं कम्युनिकेशन त्याला आवडलं तर ते डेफिनेटली तुम्हाला चांगलं आणि चांगलं रेफर करून ऍटलिस्ट मॅनेजर कडून चांगलं एज्युकेशन मिळेल.
पोरानो पोरानो, इंग्लिशचं टेन्शन अजिबात घेऊ नका. पहिली गोष्ट, भावाचं इंग्लिश काहीच नव्हतं. मी प्रत्येक वेळी हे सांगतोय, इंग्लिशचं टेन्शन घेऊ नका. याला किती इंग्लिश येत होतं तुम्ही विचारा. First year, second year, third year कोणत्या कॉलेजमधून पासआउट झाला? एकदम normal college, three tier college, तिथं प्लेसमेंट नाही, काही नाही, काही नाही.
काही नाही, काही नाही, प्लेसमेंट नाही.
परंतु तरी पण जर भाऊ एन एस सी सारख्या कंपनीमध्ये जाऊ शकतो, आपण का नाही जाऊ शकत? मराठी पोरं का नाही जाऊ शकत?
जाऊ, ऑब्विसली सगळे जाऊ शकतो.
मला सांगा, इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे का?
इंग्लिशचा प्रॉब्लेम मध्ये गेल्यानंतर काहीच नाहीये तुम्हाला. इन ऑब्विसली तुम्हाला हा पण ऍक्च्युअली तुमचा जो रिपोर्टिंग मॅनेजर सुद्धा आहे ना, तोही तुम्हाला हिंदीत किंवा मराठीमध्येच बोलेल ऑब्विसली, कारण अंडरस्टँडिंग महत्वाची आहे, लँग्वेज महत्वाची नाहीये तुम्हाला. तुम्हाला रिक्वायरमेंट समजणं महत्वाचं आहे. म्हणजे तुम तुमची आता कुठली एक मेन गोष्ट आहे की लोकल लँग्वेज तुम्हाला आलीच पाहिजे. मग लोकल लँग्वेज वाले असं नाही की सगळेच असतात. फॉर एक्झाम्पल असं असेल, फॉर एक्झाम्पल लँग्वेजचं बॅरियर येत असेल तुमच्यामध्ये, तर काय कसं येऊ शकतो मी सांगतो की तुमचा रिपोर्टिंग मॅनेजर हा साऊथ इंडियन असेल आणि तुम्ही महाराष्ट्रीयन असाल तर लँग्वेजचा बॅरियर येईल. त्या केसमध्ये एक मेन मेन फंडा ठेवायचा, सगळ्याचे सगळे मेलवरती रिटर्न घ्यायचे त्याच्याकडून. रिटर्न घेतल्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिकली सगळं मिळतं, सगळं मिळतं.
बरोबर आहे. पोरांनो, इंग्लिशचं टेन्शन घ्यायचं नाही. भावानं सांगितलं संपला विषय. इंग्लिश फक्त इंटरव्ह्यू मध्ये आतमध्ये जाण्याआधी तुम्हाला इंग्लिश लागतं बरं का. तेवढं तर इंग्लिश करा थोडंफार. याला पण काय येत नव्हतं, पण तरी पण स्वतःला थोडं बिल्ड केलं, कम्युनिकेशन केलं, इंग्लिशमध्ये बोलला, व्हिडिओज बनवले आहे. आता मी तुम्हाला तेच सांगतोय, ते करावं लागणार आहे. ठीक आहे, तुमचे क्वेश्चन मांडा कमेंट सेक्शन मध्ये. कोणच काय बोलत नाही, आपल्याला कमेंट दिसत नाहीयेत. ऑफ झाली कमेंट भाऊ.
कमेंट ऑफ झाली नाही, असतील I think खाली असतील. आहेत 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 आहेत.
आहेत आहेत.
तू फिल्टरेशन लावलंस.
दादा दादा जावा फुल स्टॅक करावं की मर्न स्टॅक? दादाचं कॉ अरे college college
Full stack, full stack
college does not matter. जिथं प्लेसमेंट नाही ना, does not matter, your skills are matter. अरे सिम्पल कॉलेज यार, धाराशिव सारख्या कॉलेजमधून आम्ही पासआउट झालो. दादा एक क्वेश्चन आहे, दादा बीसीए केला, फुल स्टॅक जावा केला, त्यानंतर मॅक्झिमम पॅकेज किती भेटेल?
As a fresher मी सांगू शकेल, as a fresher as a fresher जरी तुम्ही विचार केला ना, तरी मॅक्स टू मॅक्स तुम्हाला एकदम सिम्पल कॉलेज वरून तरी पण फोर एल पर्यंत मिळेल तुम्हाला. हा, कंपनी टू कंपनी पण डिपेंड असते, हे पण खरं आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही जर एमएनसी ट्राय करता आणि तुम्हाला तुमच्या स्किल्स नुसार पॅकेज दिलं जातं, तुमच्या पहिल्याच इंटरव्ह्यू मध्ये तुम्हाला विचार विचारलेल्या क्वेश्चनचा रेशो काढला जातो. फॉर एक्झाम्पल तुम्हाला शंभर क्वेश्चन विचारले, त्यातले ऍटलिस्ट तुम्हाला साठ तर आले पाहिजे, साठ आले पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट थांब. शंभर पोरं बघतायत, तीस लाईक आहेत. पोरांनो, हे बरोबर नाही यार.
गाईस, लाईक्स करा त्यांना, लाईक्स द्या त्याला,
एवढे एवढे जण बघतायत यार, तीस लाईक फक्त यार. मराठी पोराला एवढे फक्त तीस लाईक.
लाईक्स द्या रे गाईस त्याला.
टू वाघ in one frame. Let me take the screenshot buddy. अरे स्क्रीनशॉट ये ना.
असं कर,
ओके, अरे हात आला तुझा.
नीट डबल काढ.
काय राव तू.
एकच मिनिट. ओके ओके अरे दोघांचा यायचा होता ना, दोघांचा यायचा होता.
वाढलेत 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 वाढलेत
हा अरे बघ,
वाढलेत लाईक्स.
अरे लाईक्स नाही रे मला. येस, स्क्रीनशॉट पाहिजे होता.
काय हवंय तुला?
Two Wagh in one frame. Thank you so much Shubham. Okay,
अरे <laughs> नीट ठेव, नीट ठेव, नीट ठेव, नीट ठेव.
अरे पसंत आले रे.
इथे काय स्टँड आहे का तुझ्याकडे? आलोच आपण कॅन्टीन कडे.
पोरांनो मोबाईल उभा राही नाही.
<laughs>
राहा राहा, इठला इठल इठल. हा, शंभर पोरं बघायला पोरांनो, शंभर लाईक पाहिजे यार.
झालं.
काय एवढे महत्वाचे क्वेश्चन तुम्ही विचारतायत, एवढा इंडस्ट्री एक्सपर्ट पर्सन मी आणून बसवलाय, तरी पण यार लाईक नाहीत, का बरं असं?
हा, आपण
दादा मी धाराशिवचा आहे, मी पण धाराशिवचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गाईस, मी कुठे होतो? मी म्हण अरे आहे मी इथंच.
इकडे ये रे, इकडे ये.
हा, अं, मी कुठे होतो? कळलं कळलं का? कळलं तुला? मी मी काय बोलत होतो, मी काय म्हणत होतो, तुम्हाला रेशो तुमचा इंटरव्ह्यू वरती एखादं पॅकेज तुमचं डिसाईड असतं ऑलरेडी कंपनीमध्ये.
हात लावते बरं, असं बोला, बोल.
तुम्ही कुठल्याही कंपनीमध्ये जर तुम्ही अप्लाय करता आणि तुम्हाला इंटरव्ह्यूचा कॉल येतो, एवढं ध्यानात ठेवा की तुम्हाला कॉल यायच्या अगोदरच तुमचं पॅकेज हे डिसाईड असतं की बाबा ह्या पोझिशनसाठी एवढे एवढे कंपनी बजेट काढून ठेवते. ते बजेट जे काढलेलं जातं ना, त्या बजेटमधूनही कपात करण्यासाठी तुमच्याकडून अं, असे असे क्वेश्चन केले जातात. फॉर एक्झाम्पल की एखादा मुलगा खूपच खूपच इंटेलिजंट आहे तर हो त्याला मिळून जातं कधी कधी. फॉर एक्झाम्पल दिलदार असतात ते काय काही विचार ते देऊन टाकतात, भाई हा यानं ऍटलिस्ट शंभर पैकी ऍटलिस्ट नव्वद ऐंशी तर क्वेश्चन दिलेत. तेवढे तर नसतात ऍक्च्युली, शंभर क्वेश्चन नसतात, दहा ते पंधरा क्वेश्चन असतात. त्याच्यातून तुमचा रेशो ठरवला जातो. तुम्ही दहा क्वेश्चन पैकी जर तुम्ही चांगले सहा ते सात दिले ना, तर तुम्हाला ऍटलिस्ट ऍटलिस्ट त्यांनी ठरवलेल्या बजेट पैकी ऐंशी टक्के बजेट तुम्हाला दिले जातं.
पोरांनो, Adi sir versus Saurabh sir. I think Saurabh sir is more technically talented than Adi sir. What do think about this?
<laughs> As a technically हा मी ऍज अ कोडिंगच्या कॉम्पिटिशन मध्ये मी पास होईल, पण ऍज अ थेरॉटिकली मध्ये आदिनाथ थोडा पुढे जाईल. थेरॉटिकली मध्ये आदिनाथ पुढे जाईल.
विषय कसा आहे पोरांनो,
लॉजिक
बघा, एन एस सी सारख्या मोठ्या कंपनीमध्ये मोठे प्रोजेक्ट हँडल करणारा भाऊ आहे. मी छोट्या कंपनीमध्ये आहे. It's a reality, okay, it's a reality. But तुम्ही तर तुम्ही जे गणेश गणेश जो म्हणतोय, टेक्निकली सौरभ स्ट्रॉंग आहे, डेफिनेटली स्ट्रॉंग आहे, डेफिनेटली स्ट्रॉंग आहे भाऊ. भाऊला एक क्वेश्चन विचारणार आपण. जसे शंभर लाईक होतील, शंभर लाईक झाल्या झाल्या एक क्वेश्चन आहे, कंपनीमध्ये I T I T कंपनीमध्ये काम कसं चालतं? भाऊ उत्तर देणार आहे. फक्त शंभर लाईकचं टार्गेट झालं पाहिजे.
होईल झालं.
शंभर लाईकचं टार्गेट आहे पोरांनो. डबल टॅप करा स्क्रीनवरती.
गाय त्याला लाईक द्या रे, हा मला नाही बोलू देणार मग.
तसा विषय नाही रे, जास्तीत जास्त पोरं यावी आपल्या लाईव्ह वरती, प्रत्येकाचे डाऊट सॉल्व्ह व्हावे याच्यामुळे.
हा ठीक आहे, बरोबर आहे, ते पण बरोबर आहे.
ओके, बोल ना ओमकार.
अं, माझं रिॲक्ट जे झालंय पण वॅकन्सी कुठे नाहीत, काय करू? सगळं सांगेल भाऊ, थांबा.
असतात.
सर, मी let आले. It's okay. Software automation testing केले आहे, जॉब नाही, फुलस्टॅक करावं का? करा. टेस्टिंगमध्ये वॅकन्सी थोड्या कमी आहेत. दादा, तुला किती इयरचा एक्सपिरियन्स आहे? बोल ना मला काय याला. We both have two years of experience. Please या सरांची इंट्रोडक्शन द्या थोडं. ओके, अय introduction, introduce yourself in Marathi.
Okay, actually माझं नाव सौरभ कदम आहे. मी अ, राहणारा तुळजापूरचा आहे. करंटली मी वर्किंग एन एस ई मध्ये आहे, नॅशनल स्टॉक एक्सचेंज मध्ये आहे. अ, त्याच्यानंतर अ, सगळ्यात त्याच्या अगोदरचा एक्सपिरियन्स जो आहे तो माझा भोपाळला होता ॲज अ अनुदीप फाउंडेशन मध्ये. मी स्वतः क्लासेस घेतलेले आहेत. मी स्वतः पण ॲज अ ट्रेनरच होतो पहिल्यांदा. नंतर ट्रेनर नंतर ॲज अ सॉफ्टवेअर डेव्हलपर झालो सुमा सॉफ्ट मध्ये. सुमा सॉफ्ट नंतर माझा स्विच झाला तो एन एस ई मध्ये ॲज अ सेमी गव्हर्नमेंट एक्झामिनेशन मध्ये.
कळालं? शंभर लाईक पोरांनो. लय महत्वाचा क्वेश्चन विचारणार आहे. I T कंपनीमध्ये काम कसं चालतं? एन एस ई सारख्या एन एस ई सारखी एवढी मोठी I T company, त्या कंपनीमध्ये काम कसं चालतं? फ्रेशर्स कडून अपेक्षा काय असतात? एक वर्षाच्या डेव्हलप करून अपेक्षा काय असतात? दोन वर्षाच्या डेव्हलप करून अपेक्षा काय असतात? पॅकेजमध्ये इन्क्रीमेंट कशी होते? एन्व्हायरमेंट कसं असतं? लोड लय असतंय का? लय लोड असतंय का? सगळ्या गोष्टी भाऊ सांगणार आहे फक्त शंभर लाईक झाल्यावर.
किती झालं त्या?
केटीचा इफेक्ट काय होतो जॉबवर? केटी.
केटीचा मेन गोष्ट तर कसं असतं माहिती आहे का, तुम्ही एक ध्यानात ठेवा, तुमची केटी डिस्क्लोज करू नका. प्लीज हंबल रिक्वेस्ट तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमची केटी डिस्क्लोज करू नका. तुम्ही जर तुमची डिस्क्लोज केली ना केटी, तर फॉर एक्झाम्पल जी रिस्पेक्ट मिळते तुम्हाला तुम्हाला तुमच्या टीम लीडर करून किंवा टीम मध्ये, ती तुम्हाला मिळणार नाही. मेन गोष्ट, केटी जर तुमची डिस्क्लोज केली तर त्या म्हणजे पुन्हा काय होतं, त्यांच्या त्यांच्या टीम मध्येच लागतात, बोलतात की ए तू चार पाच बॅक असणार, मला काय शिकवणार रे, <laughs> असं होतं.
अच्छा, आपल्या आपण भाऊला एक क्वेश्चन विचारू. सौरभ दादा, पुण्यामध्ये आपल्या गावाखेड्याकडून मराठी पोरं लय येतात.
येस, येतात ऑब्विसली.
मराठी पोरांनी पुण्यात आल्यानंतर कोर्स लावतात.
हा,
कोर्स लावल्यानंतर त्यांनी एक्झॅक्टली आता इन्स्टिट्यूट बघतात, कोणत्या इन्स्टिट्यूटला गेलं पाहिजे? किंवा नाव सांगू नको, फक्त असं सांग की इन्स्टिट्यूट कसं फाइंड करायचं, चांगलं इन्स्टिट्यूट.
ओके. मेन गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा, तिथून जे पण सध्या करतात आणि जे करून बाहेर निघलेले आहेत ना, त्या मुलांकडून थोडासा रेफरन्स घ्या. इन्स्टिट्यूटला घ्यायच्या जायच्या अगोदर मी फॉर एक्झाम्पल माझं एक एक्झाम्पल देतो. मी एका ज्या इन्स्टिट्यूटमध्ये मी इथं कोर्स लावला होता, त्या इन्स्टिट्यूटच्या बाहेर थांबलो होतो पहिल्यांदा मी म- बाहेर थांबून मी वेट केला की मुलं कोण येतात बाहेर. हा, फॉर एक्झाम्पल माझे खूप सारे मुलं आले होते. पहिल्यांदा तुम्ही घाबरचाल की बाई मी कसं विचारू याला की कसं करतात, काय करतात. पण मी पर्सनली त्याला म्हणजे मी सांगितलं की भाई हो म्हणलं, आई वडील घासातनं घास तोडून पैसे वाचून मला इथं कोर्स लावण्यासाठी दिलेले असतात. म्हणलं तू फक्त मला एक गोष्ट सांग म्हणलं, मी इथे कोर्स करू का नको, कारण माझे वेस्ट पण नाही गेले पाहिजे, कारण माझ्या आई वडिलांच्या अपेक्षा ज्या आहेत त्या माझ्या करिअर मुळेच आता सध्या आहेत, कारण ते घासातून घास तोडून देतात मला.
बरोबर आहे. म्हणजे पोरांनो, इन्स्टिट्यूट शोधत असताना, कोर्स शोधत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करायला आलात, बरोबर आहे. एक क्वेश्चन इथं आलाय, ए आय मुळे जावा डेव्हलपरची वाट कशी लागणार नाही हे सांग.
ए आय मुळे एक गोष्ट सांगू तुम्हाला, जावा डेव्हलप आता फॉर एक्झाम्पल डेव्हलपर जरी असले तुम्ही ए I A I मध्ये जरी तुम्ही जावाचा प्रोग्रामिंग दिली तरी पण ए आय ह्या प्रॉपरली जावा प्रोग्राम करू शकत नाही, मेन गोष्ट. आता फॉर एक्झाम्पल आम्हाला तर ए आय अलाउडच नाहीये इव्हन, कारण ते सिक्युरिटी पर्पज आहे. आम्ही ए आय वरती एकही सिंगल लाईन ऑफ कोड सध्या ए आय ला चालत नाही. आणि ज्या कंपनी चालतात ते सर्व्हिस बेस्ड कंपनी असतात, जे स्वतःच्या किंवा प्रायव्हेट क्लायंटला ते जे सर्व्हिस प्रोव्हाइड करतात त्या companies I think A I use करत असतील. पण ऑब्व्हियसली ए आय हा एम एन सी आणि सिक्युरिटी फर्मच्या अगेन्स्ट आहेत. आणि हा अं, आणि तुम्ही जसं विचारलं की ए I A I मुळे जावावरती काही इफेक्ट होणार नाही असं ना, एक मेन चीज आहे, लॉजिक प्रॉपर बिल्ड होतच नाही, प्रॉपरली कामच करणार नाही. आता फॉर एक्झाम्पल मी जर मला सांगावं लागेल त्याला प्रॉपरली की बाबा हा नाही, मला फॉर एक्झाम्पल एक प्रिंटरला प्रिंटरला एक कमांड द्यायची आहे. फॉर एक्झाम्पल की बाबा मला- हा तुम्हाला माहिती तर असेल काही जणांना माहिती की बाबा प्रिंटरला कमांड देण्याची कोड काय लिहिला जातो प्रिंटरला. फॉर एक्झाम्पल मला एक बटन बनवायचं आहे माझ्या वेबसाईट वरती किंवा माझ्या ऍप्लिकेशन मध्ये, आणि त्या प्रिंटरला कमांड द्यायची आहे मला की बाबा एक शीट दाखवते मला, ती शीट मला प्रिंट करायची आहे. मग त्या प्रिंट करण्यासाठी काय करतात, काय काय असतात, काय करतात ते सिस्टम डॉट प्रिंट एल करतात, जे करतात, तसं काही सध्या नाही. आणि तुम्ही चॅट जीपीटीला विचारलं तर चॅट जीपीटी दुसरं काय ते सांगत असतं, ते नाही चालणार.
म्हणजे ओव्हरऑल I T जॉबमध्ये ए आय जास्त इंटरफिअर नाही करणार आहे, फक्त ए आय चे टूल शिकावे लागणार आहेत, बरोबर आहे.
हा, शिकायला फॉर एक्झाम्पल तुमच्याकडे लार्ज अमाऊंट ऑफ जर ह्यूज डेटा असेल तर ह्यूज डेटामध्ये तुम्हाला एआयचा मदत मिळू शकते. फॉर एक्झाम्पल कसं, जसं की मी सांगतो की माझ्याकडे एक लाखाची एक्सेल आले, एक लाख डेटा असणारे एक्सेल आले, ते एक्सेल मधला जर मला रेशो काढायचा फॉर एक्झाम्पल, किंवा मला त्या पूर्ण डेटाला डुप्लिकेशन किंवा हे करायचं, तर ते इनबिल्ड आहेत ज्या त्या कंपनीने दिलेले आहेत. इव्हन मायक्रोसॉफ्टने सध्या को पायलट दिलेला आहे तर आणि ते पण यूज केला जातो, जसं गुगलने दिलेलं आहे स्वतःचं जेमिनी, तसे ते यूज केले जातात त्या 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 सॉफ्टवेअरला. फॉर पण दुसरं नाही चालणार.
शंभर लाईक करा की र. अय माझ्या मावळ्यांनो, करा की शंभर लाईक. दहाच राहिलेत की राव.
करतील करतील.
एक महत्वाचा क्वेश्चन पेंडिंग आहे. I T कंपनीमध्ये, एन एस ई सारख्या मोठ्या कंपनीमध्ये काम कसं चालतं? लोड असतो का? फ्रेशर्सना किती काम दिलं जातं? किती टाइम असतो? सगळं सांगायचंय राव. शंभर लाईक करा ना पटपट पटपट पटपट. आता मी भजन म्हणायला चालू करेल बघा. राजा राम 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 सीताराम. अमनोरा सारख्या मॉलमध्ये भजन म्हणणाऱ्या तोंडाकडे बघायला लागले लोक. पटपट पटपट सगळेजण सगळेजण एक लँग्वेज फिक्स केले तर जॉब लागणार ना भाऊ? अय माझ्या भावा, लागेल ना?
ऑब्विसली लागणार.
शंभर टक्के लागणार भाऊ. सौरभचा जर एक्सपिरियन्स तुम्ही बघितला भाई, गावाखेड्याकडून आलेला पोरगा, थ्री टायर कॉलेजमधून आलेला पोरगा, कसलंही नॉलेज नव्हतं, कसलं इंग्लिश कम्युनिकेशन नव्हतं, पण एन एस ई सारखी कंपनी गाठू शकतो. You can also यार, you can also, you can also. चला, शंभर लाईक झाले सगळ्यांना. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि महत्वाचा क्वेश्चन सौरभ दादा, क्वेश्चन आहे, I T company, N S E सारख्या I T कंपनीमध्ये फ्रेशरच्या वॅकन्सी कधी निघतात?
हा. हा.
पहिली गोष्ट तुला माहित असेल तर सांग.
हा.
आणि फ्रेशरची हायरिंग दरवर्षी होते का, कधी होते? आणि आपले सगळं ऑडियन्स आहे त्यांना जर एन एस ई मध्ये यायचं असेल, प्रोसेस काय असेल भाऊ?
मेन गोष्ट अं, अशी आहे की एन एस ई कंपनी ज्यावेळेस हायरिंग करते, मेन गोष्ट ती अशा कोणत्याही कॉलेजला कॉलेजचे स्टुडंट्स घेत नाही. ती मेन पार्ट तर एम आय टी कॉलेजचे स्टुडंट घेते. आणि जे लास्टला जे सीट उरतात, for example twenty five twenty sixty seat उरतात, ते सीट घेताना ते ऍप्टिट्यूड ठेवते, जे सेमी गव्हर्नमेंट सारखे वेबसाईट वरून त्यांचे मिळते. त्यांच्या करिअरवरून पण तुम्ही घेऊ शकता, करिअरचा पोर्टफोलिओवरून, वेबसाईट एन एस सीच्या वेबसाईटवरून पण. हा, त्याच्यामध्ये अं, गेल्यानंतर तुम्ही गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही भरता फॉर्म ना, त्यावरती प्रायोरिटी डिफाईन असते. हा हा जसे की तुम्ही म्हणतात की सर की तो.